आपल्याकडे अडचण घेऊन येणारा प्रत्येक सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून त्याची अडचण सोडवण्यासाठी काम केल्याची भावना विभागीय आयुक्त मधुकरराजे अर्दड यांनी व्यक्त केली. मधुकर अर्दड हे एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात त्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम पार पडला आणि त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आयोजित निरोप समारंभात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि यावेळी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, उपायुक्त जगदीश मिनियार, विभागीय आयुक्त मधुकर अर्दड यांच्या पत्नी छाया, मुलगी अपेक्षा यांच्यासह प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. अर्दड म्हणाले की आपण अधिकारी म्हणून काम करताना शासन आणि नागरिक यांच्यातील दुवा म्हणून काम करत असतो. प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून लोकसेवा करण्याची ही संधी असते. येणाऱ्या प्रसंगात त्याचबरोबर संकटावरती मात करण्यासाठी शांतपणे विचार करून निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. आपल्याला प्रत्येक प्रसंगात काम करताना सर्वांचे सहकार्य मिळाले. आपण नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, मुंबई येथे विविध पदावर काम केले. मधुकर अर्दड यांनी सेवा कालावधीतील प्रसंगनिहाय आपले अनुभव विशद केले. महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विभागीय आयुक्त मधुकरराजे अर्दड यांनी शहर पाणीपुरवठा योजनेसाठी भरीव योगदान दिल्याचं त्यांनी सांगितले. आणि यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, उपायुक्त जगदीश मिनियार, सुरेश वेदमुथा, हिंगोलीचे अप्पर जिल्हाधिकारी कुशालसिंह परदेशी, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक यांच्यासह विविध अधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती नयना बोंदर्डे यांनी केले.